नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यशोदीप महिला मंडळतर्फे यावर्षीही महिला उत्सव साजरा करण्यात येणार आहे. शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी सकाळी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता महिलांच्यासाठी होम मिनिस्टर आणि स्पॉट गेम हे ठेवण्यात आलेले आहेत. दहा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता महिलांचा सांस्कृतिक कार्यक्रम आपण घेत आहोत. आणि हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे की आमच्या भागातील सर्वसामान्य महिलांच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. बाहेर कार्यक्रम असतात, पण इथून महिलांना जाता येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी इथंच आम्ही स्टेज उपलब्ध करून देत आहोत आणि त्यांच्या कलागुणांना वाव देत आहोत. महिलांच्यासाठी आम्ही स्टॉल पण लावणार आहोत. माझी एक विनंती आहे सर्व जेंट्सना, त्या दिवशी स्टॉलवर येऊन मग तुम्ही खवय्या खाण्याचे स्टॉल आहेत तिथं खरेदी करून त्या महिलांचा व्यापार होईल म्हणून त्यांना तेवढी तुम्ही आम्हाला सहकार्य करा, हाच आमचा उद्देश आहे. आणि मी सगळ्या महिलांना जास्तीत जास्त इथं सगळ्या कार्यक्रमांना उपस्थित राहावे असे आवाहन करते. धन्यवाद.
आनंदराव चाळके चॅरिटेबल ट्रस्ट आणि यशोदीप महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही नऊ आणि दहा मार्च रोजी महिला महोत्सवचे आयोजन केले आहे लंगोटे मळामध्ये. आणि हा जो महिला महोत्सव आहे याचा हा घेण्यामागचा उद्देश म्हणजे की आजपर्यंत महिलांनी फक्त टी व्हीमध्ये, आमच्या भागातल्या तरी मला माहिती आहे, त्यांनी फक्त टी व्हीमध्ये आजपर्यंत होम मिनिस्टरचे कार्यक्रम बघितले आणि घरी बसून एन्जॉय केले. पण आम आमचा असा उद्देश आहे की त्यांनी आता स्वतः ते गेम्स खेळावेत, तो एन्जॉय करावा, परत आमच्या लेडीजनी इथे येऊन खेळून पैठणी जिंकावी, अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी डान्स आम्ही स्वतः सगळ्या महिलांनी बसवले आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आहे. आणि ज्या दिवशी नऊ तारखेला ज्या दिवशी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे त्या दिवशी संध्याकाळी खाद्य महोत्सव पण आहे. म्हणजे ज्या काही घरातून वेगवेगळे खाद्यपदार्थ करून महिला विकतात अशांनी स्टॉल्स लावलेले आहेत. त्यामुळे माझी सगळ्या पुरुषांना अशी विनंती आहे की तुम्ही सगळेजण फुल फॅमिलीसोबत या. त्या दिवशी घरी स्वयंपाक करूच नका, सगळेजण एन्जॉय करा इथे येऊन. इथे घ्या, इथे आपले सगळ्या प्रकारचे स्टॉल्स असणार आहेत आणि आपण त्या महिलांनासुद्धा थोडंसं पाठ आर्थिक पाठबळ त्या निमित्ताने आपल्याला देता येईल. Thank you.
Vasundhara Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.